Welcome मित्रांनो, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण विविध कृषी पुरस्कार याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. कृषी विभागामार्फत शेती क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणारे शेतकरी, व्यक्ती, संस्था यांना विविध पुरस्कार दिले जातात. तर ते कोणते आहेत? पहिला पुरस्कार आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, त्यानंतर वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार, जिजामाता कृषी भूषण पुरस्कार, सेंद्रिय शेती कृषी भूषण पुरस्कार, वसंतराव नाईक शेती मित्र पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार, युवा शेतकरी पुरस्कार आणि उद्यान पंडित पुरस्कार. तर या प्रकारचे जे पुरस्कार आहेत, तर याबद्दल आपण थोडक्यामध्ये व अत्यंत महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. तर सुरू करूया. सर्वप्रथम डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार. हा जो पुरस्कार आहे हा कृषी खात्यातला सर्वोच्च पुरस्कार आहे. राज्यातील कृषी क्षेत्रामध्ये अतिउल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्थेस हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार कृषी विभागामार्फत दिला जाणारा सर्वोत्तम पुरस्कार आहे. याची रक्कम आहे 3 लाख रुपये, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र, सपत्निक पुरस्कार दिला जातो. तर हा पुरस्कार राज्यातून दरवर्षी फक्त एकाच व्यक्तीला किंवा संस्थेला दिला जातो. तर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्काराचे निकष काय आहेत? तर कृषी क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणारे, संघटनात्मक कार्य करणारे व्यक्ती, गट, संस्थेला पुरस्कार देतो. त्यांचे कार्य संपूर्ण राज्याला दिशादर्शक पाहिजे. केंद्र राज्य शासनाचा कोणताही कृषी पुरस्कार प्राप्त झालेला व्यक्ती असावा किंवा संस्था असावी. शेतकरी यांच्या स्वतःच्या नावावर शेती असावी. त्यानंतर शेती हा मुख्य व्यवसाय पाहिजे आणि यशस्वी उत्पादन, रोपवाटिका, बीजोत्पादन इत्यादी उल्लेखनीय कार्य करणारा असावा. आधुनिक तंत्रज्ञान, ठिबक सिंचन इत्यादी प्रत्यक्ष वापरणारा असावा, त्याचे पुरावे पाहिजेत आणि जिल्हास्तरीय समितीमार्फत प्रत्यक्ष भेट देऊन त्याचं गुणांकन व मूल्यांकन केले जाते. तर अशा प्रकारे हा पुरस्कार आहे. दुसरा पुरस्कार आहे वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार. तर शेतकरी बंधूंनो, या पुरस्काराची रक्कम आहे 2 लाख रुपये आणि राज्यातून दरवर्षी 8 पुरस्कार दिले जातात. तर काय निकष आहेत वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्काराचे? तर शेतकरी हा त्यांच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारा असावा, त्याला केंद्र किंवा राज्य शासनाचा कोणताही कृषी पुरस्कार प्राप्त असावा. शेतकरी यांच्या नावावर स्वतःची शेती असावी आणि मुख्य व्यवसाय शेती असावा. यशस्वी उत्पादन, रोपवाटिका, बीजोत्पादन, सेंद्रिय शेती इत्यादीमध्ये अधिक नफा कमावणारा असावा. यांत्रिकीकरण, कृषी ठिबक इत्यादी किंवा सेंद्रिय शेती इत्यादी जे कामं केलेले आहेत त्याचे तपशील प्रस्तावासोबत पुराव्यासोबत जोडणं आवश्यक आहे. आणि शासनाच्या कृषी विभागाकडून दिल्या जाणाऱ्या ज्या राज्यस्तरीय 2 पुरस्कारामध्ये किमान 3 वर्षाचं अंतर पाहिजे. तर पुढचा पुरस्कार आहे जिजामाता कृषी भूषण पुरस्कार. कृषी क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणारे ज्या महिला शेतकरी आहेत त्यांना पुरस्कार देण्यात येतो. याची रक्कम आहे 2 लाख रुपये, प्रशस्तीपत्र व पत्तीसह सत्काराचे पुरस्काराचे स्वरूप आहे. राज्यातून दरवर्षी 8 महिलांना हा पुरस्कार दिला जातो.
तर काय निकष आहेत या पुरस्काराचे? तर राज्यातील सर्व महिला शेतकरी या पुरस्कारासाठी पात्र असतील. केंद्र किंवा राज्य शासनाचा एक पुरस्कार जर प्राप्त असेल तर त्याला प्राधान्य देण्यात येते. महिला शेतकऱ्याच्या नावावर स्वतःची जमीन पाहिजे किंवा पतीच्या नावावर शेती असावी आणि कुटुंबासह शेती हा त्यांचा व्यवसाय असावा. त्याचबरोबर यशस्वी उत्पादन, रोपवाटिका, सेंद्रिय शेती इत्यादीमध्ये उल्लेखनीय कार्य असावे आणि प्रस्तावासोबत पुराव्यानिशी सदर माहिती जोडणं आवश्यक आहे. तर पुढील पुरस्कार आहे कृषी भूषण सेंद्रिय शेती पुरस्कार. तर शेतकरी बंधूंनो, सेंद्रिय शेतीमध्ये उत्कृष्ट कार्य करणारे शेतकरी किंवा संस्थेला हा पुरस्कार देण्यात येतो. याची रक्कम आहे 2 लाख रुपये व सपत्नीक सत्कार. राज्यातून दरवर्षी 8 पुरस्कार दिले जातात. आता काय निकष आहेत या पुरस्काराचे? तर सेंद्रिय शेतीचे किंवा अन्य मान्यताप्राप्त संस्थेकडून प्रमाणीकरण केलेले असावे. सेंद्रिय शेती स्पर्धा, प्रदर्शने, चर्चासत्र इत्यादीमध्ये सहभाग असावा. त्याचबरोबर काही फोटोग्राफ्स असावेत. सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण घेतलेले असावे. सेंद्रिय शेती तंत्रज्ञान प्रचाराबाबत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे किंवा बचत गटाच्या माध्यमातून कार्यशाळेतून सहभाग इत्यादी असावा आणि स्वतःचा शेतमाल सेंद्रिय म्हणून विक्री केलेला असावा इत्यादी तपशील आवश्यक आहे. शेतकरी बंधूंनो, पुढचा पुरस्कार आहे वसंतराव नाईक शेती मित्र पुरस्कार. कृषी क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या विस्तार कार्य करणारे व्यक्ती किंवा संस्था किंवा वृत्तपत्र, मासिके इत्यादी यांना हा पुरस्कार दिला जातो. आता या पुरस्काराची जी रक्कम आहे ही आहे 1,20,000. तर राज्यातून दरवर्षी 8 पुरस्कार दिले जातात. म्हणजे 8 कृषी विभाग जे आहेत महाराष्ट्रातील त्यातून पुरस्कार दिला जातो. याचे निकष काय आहेत? तर कृषीविषयक दैनिक, साप्ताहिक मासिकामधून अभ्यासपूर्ण लेख किंवा कृषीविषयक योजनांची प्रचार प्रसिद्धी करणारे जे काही शेतकरी संस्था असतील व एक व्यक्ती संस्था किंवा वृत्तपत्रे, मासिके यांना हा पुरस्कार दिला जातो. तर पुढील पुरस्कार आहे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार. शेतकरी बंधूंनो, या पुरस्काराची रक्कम आहे 44,000 रुपये धनादेश आणि महाराष्ट्रामधून हे पुरस्कार सर्वसाधारण 40 पुरस्कार दिले जातात. तर शेतकऱ्याच्या नावावर जमीन असावी, कुटुंबासह शेती हा मुख्य व्यवसाय असावा, शेतकऱ्याचे उदरनिर्वाहाचे मुख्य साधन शेती असावे, शेतकरी हा एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब करणारा असावा, त्याचबरोबर ठिबक, तुषार इत्यादी आधुनिक तंत्रज्ञान वापरणारा असावा. पुढील पुरस्कार आहे उद्यान पंडित पुरस्कार. तर फलोत्पादन क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणारे शेतकऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. याची रक्कम आहे 1 लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र. राज्यातून 8 शेतकऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. आता विशेष याचे निकष असे आहेत की शेतकरी स्वतः आधुनिक पद्धतीने फळे, भाजीपाला पिकवणारा असावा. पुरस्कार आहे युवा शेतकरी पुरस्कार. तर 1,20,000 रुपयाची रक्कम आहे या पुरस्काराची आणि राज्यातून 8 युवा शेतकऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो.
तर युवा शेतकरी पुरस्काराचा जो निकष आहे, प्रस्ताव सादर करतेवेळी शेतकऱ्याचे वय 18 ते 40 वर्षे असावे. शेतकरी यांच्या नावावर किंवा कुटुंबातील व्यक्तीच्या नावे शेती असावी आणि यांचा मुख्य व्यवसाय शेती असावा. त्याचबरोबर शेतकरी हा ठिबक सिंचन इत्यादी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणारा असावा. तर अशा प्रकारे जे पुरस्कार आहेत हे शेतकऱ्यांसाठी व संस्थेसाठी आहेत. त्याचबरोबर इतरही पुरस्कार म्हणजे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार. हे पुरस्कार कृषी विभागामध्ये जे अति चांगले काम करणारे अधिकारी कर्मचारी असतात यांच्यासाठी हा पुरस्कार असतो. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2024 यामध्ये डिटेल आपल्याला गाईडलाईन शासनाचा निर्णय आहे, माहिती मिळते. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.